अ, मी शैलेश पांडे, हिंदी मराठी.
मराठी.
अ, मी शैलेश पांडे, अध्यक्ष, आपला सचिव, अ, नागपूर महानगर परवानाधारक बस असोसिएशन.
अ, पांडेजी, काय भूमिका होती आपली आणि का बरं आंदोलन आता तुम्ही स्थगित करताय?
अ, माननीय ट्रान्सपोर्ट कमिशनर अ, भीमनवार साहेबांनी एक सर्क्युलर काढला आणि त्या सर्क्युलरच्या अनुषंगाने असं बोलण्यात आलं की जोपर्यंत वाहनाचं अ, योग्यता प्रमाणपत्राची तारीख आहे त्या तारखेपर्यंत व्ही एल टी टीची तारीख राहिली पाहिजे. टेक्निकली तो सर्क्युलर चुकीचा आहे आणि तो टेक्निकली पॉसिबल होऊ शकत नाही असं आपलं म्हणणं आहे. आणि मोटर व्हेकल ॲक्ट कायदा म्हणतो की कोणत्याही वाहनाला योग्यता प्रमाणपत्र देताना त्याचे सर्व कागदपत्र वैध राहिले पाहिजे. आपलं म्हणणं असं आहे की मोटर व्हेकल ॲक्ट मोठा की अधिकारी मोठा.
आता तुम्ही काय केलं?
आता आपण आज आंदोलन केलं होतं. आपण आर टी ओ कार्यालयात आपले सगळे बसेस आणून उभ्या केल्या होत्या. अं, पण माननीय आपले जे आर टी ओ इथले चव्हाण साहेब, त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे की ते मुंबईला ट्रान्सपोर्ट ऑफिसलाच आहे. त्यांनी दिलं की आज किंवा उद्या दोन दिवसात मी तुम्हाला अं, याचं उत्तर देतो आणि याचा मार्ग काढून देतो.
मला काय वाटतं?
बघा, मागण्या पूर्ण नाही झालं तर अं, शेवटी आपल्याकडे पुन्हा एकच पर्याय राहील की सर्व गाड्या गाड्या आपल्या प्रादेशिक परिवहन कार्यालयात आम्ही येऊन उभे करू.
कायद्यापेक्षा अधिकारी प- कायद्याचं पालन नाही करत असा आक्षेप आहे तुमचा?
हंड्रेड पर्सेंट कायद्यापेक्षा अधिकारी मोठे झाले आहे आणि कायद्याचं अनुसरण करून त्यांनी काम केलं पाहिजे. कारण अ, कायदा हा सर्व कार्यालयासाठी आहे, पण सिटी ऑफिसला फिटनेस होत आहे, पूर्व आर टी ओला फिटनेस होत आहे, सातारा सांगलीला फिटनेस होत आहे, पुण्याला फिटनेस होत आहे. म्हणजे काही ठळक कार्यालय फक्त फिटनेस करत नाही.
किती बसेसनी आज चक्का जाम केला होता इथे?
आज जवळपास शंभर बसेसनी चक्काजाम केलं होतं आणि शंभर एक बसेस आपण परत पाठवल्या, कारण इथं बसेस उभी करण्यासाठी जागा नव्हती म्हणून आपण गाड्या परत पाठवल्या.
आपली मागणी नेमकी काय आता?
आपली मागणी एकच आहे की मोटर व्हेकल ॲक्ट प्रमाणे, अं, कायद्याप्रमाणे आम्ही आपण आम्हाला फिटनेस द्यावं.